माऊली नगरात अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह व श्रीरामचरितमानस कथा सोहळा निमित्त भव्य पालखी सोहळा संपन्न. उद्या महाप्रसादाचे आयोजन. दिनांक 9 नोव्हेंबर ते 16 नोव्हेंबरपर्यंत संपूर्ण सप्ताहभर अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह व श्रीरामचरितमानस कथा सोहळा आयोजन दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी श्री गुरुदत्त मंदिर, माऊलीनगर, वरखेडी रोड, सुभाषनगर, जुने धुळे या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते. त्यानुसार संपूर्ण सप्ताहभर अतिशय भक्तिमय वातावरणात कथेचे आयोजन करण्यात आले होते. श्रीरामचरितमानस कथेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आले. सदरचे हे 19वे वर्ष असून या श्रीरामचरितमानस कथा सोहळ्याचं आयोजन दिनांक 9 नोव्हेंबर ते 16 नोव्हेंबर संपूर्ण सप्ताहभरात करण्यात आले होते. तर आज दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजता भव्य पालखी मिरवणूक संपूर्ण माऊलीनगर गुरुदत्त मंदिरापासून या पालखी मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. अतिशय उत्साहात सदर वाद्याच्या मृदुंगात भव्य पालखी सोहळा पार पडला. यावेळेस सर्व स्थानिक नागरिक, भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी या पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते. तर उद्या दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 9 ते 11 दरम्यान श्री आबप मच्छिंद्र महाराज वाडी भोकरकर यांचे काल्याचे कीर्तन होणार असून तदनंतर या ठिकाणी भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी सर्व येथील समस्त ग्रामस्थ मंडळी, माऊलीनगर, सुभाषनगर, जुने धुळे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तर कार्यक्रमासाठी साऊंड सिस्टीम आणि लाईट सेवा कैलासवासी लक्ष्मण सोनू चौधरी यांच्या स्मरणार्थ सनी दादा चौधरी यांच्याकडून करण्यात आले होते. तर अतिशय भक्तिमय वातावरणात सदर अखंड हरिकीर्तन संकीर्तन सप्ताह व श्रीरामचरितमानस कथा या ठिकाणी पार पडली. तर उद्या भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून याचा देखील लाभ सर्व भाविक भक्तांनी घ्यावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले आहे.
अखिल कोटी ब्रह्मांड नायक भगवान पांडुरंगाच्या कृपाआशीर्वादाने व साधू संत आशीर्वादाने ज्या पावन पवित्र झालेलं आमचं माऊली नगर, या माऊली नगरमध्ये गेल्या 18 वर्षापासून सप्ताह होत आहे. 19व्या वर्षी बी आजचा आज सातव्या दिवसात पालखी सोहळा आज आहे. आमचा 5 सप्ताह सुरू झाला. पहिल्या दिवशी थांबून 9/11/2025 या रोजी आपल्या सप्ताह सुरुवात झाली. त्यामुळे रोज सकाळी रामकथा 2 ते 5 रामकथा होती, सायंकाळी हरिपाठ, रात्री कीर्तन व्हायचे. आजच्या दिवसाला पालखी सोहळा या ठिकाणी आहे 15 तारखेला. उद्या 16 तारखेला सकाळी काल्याचं कीर्तन होईल. त्यानंतर या ठिकाणी महाप्रसाद मोठा भव्यदिव्य होणार आहे. त्या पद्धतीने या सप्ताहासाठी बाहेरगावून रोज मंडळ येतात, रोजचे अनेक कार्यक्रम होत असतात आणि या उद्या महाप्रसाद होणार आहे. त्यासाठी सर्व भाविकांनी लाभ घ्यावे नम्र विनंती. रामकृष्ण हरी.